बॉलिवूडचा प्रसिद्ध गायक सोनू निगमने आजवर त्याच्या कारकिर्दीत संगीत विश्वाला अनेक सुमधुर गाणी दिली आहेत. त्यामुळे सोनू निगमचा चाहता वर्ग दिवसागणिक वाढतोय. दरम्यान कधी प्रोफेशनल लाईफमुळे तर कधी पर्सनल लाईफमुळे चर्चेत असणाऱ्या या गायकाचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय, ज्यात तो वेदनेने कळवळताना दिसतोय. हा व्हिडिओ त्याच्या पुण्यात आयोजित केलेल्या एका लाईव्ह कॉन्सर्टमधला आहे. पाहूया हा व्हिडिओ आणि जाणून घेऊया नेमकं घडलंय काय. गायक सोनू निगमच्या आवाजाचे अनेक चाहते आहेत, ज्यामुळे तो कायम वेगवेगळ्या शहरात लाईव्ह शो करताना दिसतो. असाच एक लाईव्ह शो नुकताच पुण्यात पार पडला. यावेळी परफॉर्म करताना अचानक त्याची तब्येत बिघडली आणि तो वेदनेने अक्षरशः कळवळताना दिसला. मात्र इतक्या वेदना असतानाही त्याने हा शो थांबवला नाही, तर आपल्या चाहत्यांसाठी पूर्ण केला. यानंतर सोशल मीडियावर त्याने आपल्या प्रकृतीविषयी माहिती दिली आहे. यात सोनू निगमने हा दिवस माझ्या आयुष्यातील सर्वात कठीण दिवस होता असे म्हटले. पाहूयात तो काय म्हणालाय.
One of the most difficult days of my life, but very fulfilling. I was thinking कि गाते गाते झटका देते हैं, गाते गाते हुए. That's also very, that can also trigger the spasm. But I managed it somehow. I never want to do less or give less when I when people expect so much from me. <sighs> हो गया, अच्छा हो गया. I'm, I'm glad it just shaped up fine. But excruciating, excruciating pain. मतलब कैसे मैंने लग रहा था जैसे मैं एक नीडल मेरे स्पाइन में लगा रखी है और इतना से यहाँ वहाँ और वो घुस जाएगी नीडल में, नीडल स्पाइन में घुस जाएगी. It was like that, really bad.
Sonu निगमने त्याच्या अधिकृत सोशल मीडिया हँडल इंस्टाग्रामवर हा व्हिडिओ शेअर केलाय, ज्याच्या कॅप्शनमध्ये लिहिलंय, काल रात्री सरस्वती मातेने माझा हात पकडला होता. या कॅप्शनसोबत त्याने हात जोडलेला इमोजी देखील शेअर केलाय. हा व्हायरल व्हिडिओ पाहिल्यानंतर चाहत्यांनी गायकाच्या प्रकृतीविषयी काळजी व्यक्त केली आहे. अनेकांनी त्याच्या तब्येतीची विचारपूस केली आहे, तर काही चाहत्यांनी लवकर बरा हो म्हणत सोनूच्या तब्येतीत सुधारणा व्हावी म्हणून प्रार्थना केली आहे. चाहत्यांना त्याच्या तब्येतीची काळजी आहेच, पण सोनूने मात्र पुन्हा एकदा आपल्या आवाजानं सगळ्यांची मनं जिंकली एवढं नक्की.
तुम्ही सुद्धा सोनू निगमचे चाहते आहात का? हे नक्की कॉमेंट करा आणि अशाच मनोरंजन विश्वातील नवनवीन अपडेट्ससाठी Only Maniniला सबस्क्राईब करा.